शर्यतीच्या मैदानाला भेट देण्यासाठी गोटू भाऊ बो। विजय ऐका पो पोमन भाऊ विजय मुळी शाळगावचे उपसरपंच इथे उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचं आभार सोमनाथ कारंडे शाळगाव हे उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे आभार गाड्या सुटल्या दहा सुटला या मैदानातला दहा मध्ये लढा चाल झाली एक गाडी बाहेर झाली तीन गाड्या पडताय तीन गाड्या मध्ये चुरात आहे सुंदर गाड्या पाटार गाड्यावरती लक्ष द्या दहा आहे अलीकडा सरपंच आहे आणि पलीकडा सिंगम आहे <laughs> सिंगम आणि सागर अलीकडे सरपंच आणि पृष्ठ लॉट इतर नाहीत तुम्हाला ज्याला एकदा या ठिकाणी फक्त दोनदा लॉट पुकारले जातो लॉट खाली जात आहेत तुम्हाला गाडी चेक करायचं तुम्हाला ऑनलाईन बघायला लागल ही तो लॉटाची अजिबात एकही नाही चला वाजवा वाजवा फक्त दोन वेळा लॉट पुकारले जातो त्यावेळी तुम्हाला ऑनलाईन बघायला लागेल अकरा ते पंधरा वाऱ्या गाड्या मैदानात आणा ऑनलाईन चेक करा मोबाईल वर पंधरा वागट बघा नाही तू वाचा इथं लॉट नाहीत तसेच अष्टविनायक मुळी कल्याण इथं हे कल्याण इथं आपण स्टेजवरती वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत हटे क्रमांक दहाचा निकाल दहाचा निकाल आहे क्रमांक तीन वरून लावलेली गावी पैलवान